नाशिकमध्ये किसान सभेच्या शिष्टमंडळ आणि पालकमंत्री गिरीश महाजनांमधली बैठक निष्फळ ठरली आहे. कुठल्याही प्रकारचा तोडगा निघू न शकल्यामुळे किसान सभा मोर्चा काढण्यावर ठाम आहे. काही वेळातच किसान सभेचा मोर्चा निघणार आहे. जोपर्यंत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे लेखी हमीपत्र देणार नाहीत तोपर्यंत लाँग मार्च सुरूच राहणार असल्याचं जे पी गावित यांनी म्हटलंय. त्यामुळे नाशिकच्या गोदाकाठावरून घोंघावणारं लाल वादळ मुंबईच्या अरबी समुद्रात जाऊन धडकणार हे आता निश्चित झालं आहे. दरम्यान मोर्चावर मार्ग निघाल्याचा दावा पालकमंत्री गिरीश महाजनांनी केलाय.
गेल्या आठवड्यामध्ये चर्चेमध्ये जे आश्वासन माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलं आहे, त्या कमिटमेंट दिलेल्या आहेत, त्या आज आम्ही या ठिकाणी दिलेल्या आहेत. मला त्या लिखित स्वरूपामध्ये या ठिकाणी द्याव्यात अशी मागणी माननीय गावित साहेब आहेत, त्यांचे सर्व सहकारी आहेत, यांनी या ठिकाणी केलेली आहे. ते त्यांना लिखित स्वरूपामध्ये देणार आहोत. मला वाटतं यावर आता मार्ग निघेल.
आता या तीन मिटिंगांमध्ये आमची स्पष्ट भूमिका, आमचं निवेदन दिलेलंच आहे सतरा तारखेला. आज पुन्हा एकदा त्याच्यावर पूर्ण चर्चा झाली आणि आम्ही अशी अपेक्षा करतो की सरकारने याबद्दल सकारात्मक दृष्टिकोन घ्यावा आणि ते जर घेतलं चांगली गोष्ट होईल, पण जर घेतला नाही तर मग ते अतिशय सगळ्या म्हणजे महाराष्ट्राचं दुर्दैव असेल, शेतकऱ्यांचं पण दुर्दैव असेल. आमदार गावितांनी सांगितल्याप्रमाणे उद्या सकाळी नऊ वाजता आमचा लाँग मार्च सुरू राहणार आहे.
आमचे प्रश्न सगळे सगळे त्यांच्यासमोर मांडलेले आहेत. त्यांना आम्ही सांगितलंय की आम्हाला उद्याला उत्तर पाहिजे ते लेखी स्वरूपामध्ये आणि आम्हाला खात्री पाहिजे. मागच्या वेळेस विधानसभेच्या पटलावर ठेवलेलं उत्तर सुद्धा ह्या सरकारने पाळलं नाही आणि म्हणून आम्हाला लेखी स्वरूपामध्ये उत्तर पाहिजे आणि ते सुद्धा सगळ्यांना पटेल असं पाहिजे. निव्वळ मनधरणी करायची किंवा मोर्चा आहे तर तो तिथं स्थगित करायचा एवढ्या पुरतं उत्तर नको आहे. तर आम्हाला हे प्रश्न सुटतील ह्या दिशेने उत्तर असं पाहिजे.